आजच्या या प्रेस कॉन्फरंसाक पहिले सुवाते सगळे जे प्रेस हा मीडिया आयल्ले असा त्यांचे सगळ्यांचे हा स्वागत करता आणि आजच्या प्रेस कॉन्फरंसाक माझ्या बरोबर माझे वांग माझ्या मतदारसंघातले सगळे माझे वांगडी तातून आमचं करमळे विलेज पंचायतीचं माझी सरपंच आणि विद्यमान पंच बाब राजेश नाईक तसेच कृष्णनाथ नाईक भाई तसेच माझी पंच बाब जुलिओ माझी पंच बाब निग्लॉस उदवित्र बाब मोती चोडणकर विजू नाईक रुपेश परब आज ही परिषद कारण म्हटल्या तुमका सगळ्यांना खबर की असिझाईन फ्रॉम द प्रायमरी मेंबरशिप मेंबरशिप ऑफ ऑल इंडिया त्रिणमूल काँग्रेस पार्टी एट द सेम टाइम एज अ जॉईंट कन्व्हिनर ऑफ गोवाहानेशन दिल्यानंतर खूपशा जणांच्या मधी प्रश्न येतो की हा रिझाईन किती केला त्याच्या पहिली हा ज्या वेळात दोन हजार एकविसांत टी एम सी हवे जॉईन केली आणि त्याच्यानंतर हावेम्बली इलेक्शन कुमारगाव मतदारसंघातल्या टी एन सीचे कॉन्टेक्ट केले हा जिकू शकलो ना पण त्याच्यानंतर सातत्यान आम्ही पळतात की खूपशे जे टी एम सी त्यावेळात लिडर जॉईन झाले वेगळ्या वेगळ्या पक्षाचे ज्यांच्यानी वेगवेगळ्या वाटारां मतदारसंघात इलेक्शन कॉन्टेस्ट केले ते खुबशे जाण सोडून गेले पण त्या वेळार नंतर आजपर्यंत गोवा सी बरोबर रावलो कारण की म्हज्या मनात काही गोष्टी आसल्यो हो की गोंयांत जे वेगळे प्रश्न असा ते तर सुटाव करतो आणि जर वावर करतो काही गोष्टींची गरज असते त्यावेळेला हांव निवडणूक हल्ल्यानंतर पक्षान म्हाका नवी कमिटी जबाबदारी दिली गोवा टी एमसीचं जॉईंट कन्व्हिनर म्हणून आणि माझ्या बरोबर आणि जॉईंट कन्व्हिनर पहिले सुवाते आय वीड लाईक थँक पार्टी लिडर्स फॉर गिव्हिंग मी द ऑपॉर्च्युनिटी टू वर्क एज अ गोवा स्टेट कन्व्हेनर ऑफ गोवा टी त्याच्यानंतर पक्षाचे काम चालू असताना आम्ही वेगवेगळे गोयचे मुद्दे वेगळे विषय गोयच्या हिता खाती असले ते प्रयत्न केला आणि ते काम असताना गोच्या वेगळ्या वेगळ्या म्हाका उपरात संधी मिळली आणि ती संधी घेता असताना एक पक्षा पक्षाखात काम करप आणि गोयचे जे खरे मुद्दे असा जे गोयच्या लोकांच्या हितान जे मुद्दे असतात आणि भारतीय जनता पक्षाचे सरकार जे गोयची नाशाडी कर ते खरी मुद्दे फुडे घेऊन या पक्षाचे कार्य करता असं प्रत्येक विषयाचे मुद्दा प्रयत्न करतो कालांतरात काही गोष्टी ज्या वेळेस तू एका पदार असता त्यावेळेला हळूहळू काही गोष्टी उघड जातात आमच्या गोयचे राजकारण जर आम्ही विचार केला आज की एक एकमत असा जे विरोधी बी जे पी पक्षाच्या जे विरोधात बी जे जी, जी पी बी जे पी पक्षाचे जे गव्हर्नन्स आज विरोधात असा ते सगळ्यांचे एकमत मत असा की विरोधी पक्षामध्ये एकजूट महत्वाची जे वेगळेवेगळे लिडर असतात पण कालांतरात काही गोष्टी म्हाका संशयापद दिसपाक लागल्यो आणि त्याची सुरवात खरी म्हणजे ज्या वेळ पार्लामेंट इलेक्शन झाले नजरे समोर येले कारण त्यावे पक्षाची भूमिका असली की आम्ही तटस्थ म्हणजे गोयचे जे टी एम सीचे पक्षाचे विंग असा त्यांच्यानी तटस्थ राहावं म्हणजे इक्वी डिस्टन्स फ्रॉम काँग्रेस आणि बीजेपी त्यावेळे ही भूमिका खेरी पक्षाची म्हणजे म्हणजे नजरसमोर येण्यातरी संशय निर्माण झाला की वेगळं किती एजेंडा असा काही हो पक्षाचा पण तो विरोध म्हणजे तो पक्षाचा आदेश डावून वेळार त्यावेळे पद हांवें रिस्कान घालून हांव उघडपणे इंडिया आयल्यान्सचा कॅन्डिडेट दोन्ही कडेन नॉर्थ आणि साऊथ जो काँग्रेसचे कॅन्डिडेट हांवें म्हज्या माझ्यापरी जितको जाता तितको प्रचार कारण ती काळाची गरज सी इट वॉज अ नेसेसिटी कारण काही एक परिस्थिती अशी बी आमक बीजेपी घरा तरी एक कॉमन प्लॅटफॉर्मार काम खातीर थंयच्यान जे काही गोष्टीची सुरुवात झाली म्हाका दिसताले की हांवें म्हणजे संपूर्ण प्रयत्न केले पक्षाच्या लिडरांना सांगपाक की जी जी पद्धत असा जी आमचा एकमेव एजेंडा की टू टार्गेट बीजेपी नॉट अदर ऑपोजिशन लिडर्स ज्या दिसा आम्ही ऑपोजिशन लिडरांना टार्गेट करपाक लागले वीच इज डेफिनेटली अगेन्स्ट मय ॲथिक्स डेफिनेटली प्रिन्सिपल्स एन मॉरल्स टेक अ कॉल कालांतरात तुम्ही आज पहिले की गोवा टीएमसीचे जे काही फाटल्या दिसांनी प्रेस कॉन्फरन्स झाले त्या प्रेस कॉन्फरन्सात हा उपस्थित नसतो त्या प्रेस कॉन्फरन्सात जर तुम्ही पळत पार्टीची इन्स्ट्रक्शन असली की जे ऑपोजिशन लिडर असा त्यांज कर टार्गेट कर इवन टू द एक्सटेंट ऑफ ऑपोजिशन लिडर जो राहुल गांधी असा पर्यंत सुद्धा एक आमका आदेश असी यु हॉव टू टार्गेट इज ऑपोजिशन लिडर पण हे असताना सर्टन थिंग्स म्हणजे मॉरल्स म्हणजे एथिक्स म्हणजे प्रिंसिपल्स म्हाका परमिशन दिना झाले कारण आम्ही ज्या वेळात ओपोजिशन म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या पक्षाचे ओपोजिशन लिडर ज्या वेळात काम करता सगळ्यांचो एकमेव उद्देश असता की बीजेपी बरोव ज्या वेळेस ओपोजिशन लिडर लोकल आमच्या ऑपोजिशन लिडर सेंटर त्यावेळेला अशा लिडरां टार्गेट कर आदेश आयो त्यावेळेला हा एक मनात चितले की समथींग इज फिशी कारण गोयंत जे आम्ही आज राजकारण पळतात की सगळ्यांचं एकमो उद्देश असा की वन पॉइंट एजेंडा हॅज टू बी अगेन्स्ट बीजेपी आणि ते करता असताना हांवें सगळे प्रयत्न केले पण ज्या वेळार पक्ष मानिना काही गोष्टी की गोयच्या हिता खाती ज्या काही गोष्टी कर ते सोडून तर ऑपोजिशन लिडरां टार्गेट करपाची तर भाशा पक्ष करपाक त्या वेळार म्हजे एथिक्स आणि मॉरल्स परमिट परमिशन दिवना की त्या वेळार मागीर हांवें माझे जे वांगडी आमच्या मतदारसंघातले माझे खास समर्थक असा कडेन चर्चा केली एक निर्णय घेतलो की वी शिड नॉट बी अ पार्ट अ पॉलिटिकल ऑर्गनायझेशन वीच स्प्लीट वोट्स अगेन्स्ट पी कारण आज जसो जो जसो पक्षाचा आदेश येतात की ऑपोजिशन लिडरांनी टार्गेट कर इन्क्लुडिंग राहुल गांधी राहुल गांधी मे बी नॉट माय लिडर लिडर ऑफ माय पार्टी बस ही इज अ लिडर हु इज टेकिंग अग्रेसिव्हली अगेन्स्ट पी हु इज फायटींग अगेन्स्ट दिस कॉम्युडियन फोर्सिस हु इज टेकिंग टू ते नेल अगेन्स्ट बी जे सो त्या लिडरात टार्गेट देन इट इज अ टायम फॉर अस टू टेक अ कॉल आणि त्या खातीर सगळे जे आमचे म्हणजे आसले असले त्यांन्फिडन्सन घेवन आमी निर्णय घेतो की पक्षाची तर ही भुमिका आसा कारण काही वेळार आमकां खबर आसा की पक्षाची भुमिका सामान्य कार्यकर्त्यांक कळना पक्षाची भूमिका ही सदैव जे पक्षाचे वरिष्ठ असतात म्हणजे आज गोवा आम्ही हेड जे वरिष्ठ असतात ज्यांचे हायस्ट पोझिशन असतात पक्षाची भूमिका कळटा आणि त्या भूमिकेक म्हजो ठाम विरोध त्या विरोधाक लागून हवे माझे प्रेझिग्नेशन दिलेले असा गोवा टीएमसी त्या अनुसरून आज हो प्रेस कॉन्फरन्स हा तुम्हाला उद्देश करता

सो तो म्हाज्या तोंडांतल्यान तर अशें फाल्यां सकाळीं प्रेस कॉन्फरन्स घेवन तर टिका करपाची भाशा करपाक जाय रे फायनली हो मॅसेज बीन गो की की फाल्यां सकाळीं हांगा हो पक्ष बी जे पीक सांबाळपाक येयला काय हेल्प करपाक येयला काय तो मोठो प्रश्न पडटलो आनी तें म्हाका करपाचें ना सो त्या खातीर ती पक्षाची भुमिका म्हाका आवडना म्हणूनच हांवें विचार केला कारण सी आय हॅव सेक्रिफायज द हायस्ट पोजिशन ऑफ माय पार्टी आय एम हेडींग अ पार्टी एज अ बोवा टी एम सी युनिट हेड सो ते करताना आय हॅव नॉट सी बिक समटाम्स तुझे एथिक्स अँड प्रिंसिपल्स हॅज टू गो अबाऊ युअर पोझिशन कारण आज काय राजकारण ना आज काय इलेक्शन न पद सेक्रिफायस केल्यानंतर मोठे पद मेड असोही प्रकार ना सो माय एथिक्स अँड प्रिन्सिपल्स डिडंट परमिट मी टू डू दिस थिंग्स सो त्या निर्णय झाला की आय शू ट्विट दुसरे ऑफिस आता ग्रुपान मेसेज देखते खा रिकॉर्ड खा हमें चार दो प्रेस घर हमें प्रेस मीडिया टीएमसी कहती आज क्या आज क्या कॉन्स्परिसी म्हणजे ज्या वेळेला हा डिक्लेअर केले आज पक्ष सोडतात आज किती केली येऊन जातली काढलं पहिली पार्टीच्या युनिट हेडाक तू काढता इट इज नॉट अ नॉर्मल डिसिजन ऑफ एनी पार्टी सी जाल्यार काढला ओके आय कॅन अंडरस्टेड बट पार्टी पर्सन हु इज हेडींग अ पार्टी इन अ स्टेट ज्या त्याची ब्रेकिंग न्यूज नी मग तुम्ही सांगले तुम्ही सांगले ऑपोजिशन टार्गेट करता तुमका कळले इत रोजना बी खबर आहे तुमच्या बरोबर ते प्रेस बसतात सी आय हॅव इफ यू सी माय प्रेस देयर विल बी नॉट अ सिंगल प्रेस व्हिच आय हॅव एड्रेस अगेंस्ट एनी पॉलिटिकल ना पण तेगो खबर आहे तुझे डिसिजन त्याकाला पण नाही घेतला सी आय हॅव माझे पार्टी लीडरकडे आम्ही सगळे डिस्कशन करून आय म्हणजे आय हॅव टोल्ड देम एवरीथिंग बट दे इफ दे आर नॉट इन अ पोझिशन टू लिसन सी माय प्रायोरिटी इज माय इंटरेस्ट ऑफ माय स्टेट नॉट माय पोझिशन

टू टू द पॉलिटिकल कॅरियर बिल्डअप करतात कित्याक तुम्हाला कॉमन आसतले ना की हेल्स इन फ्युचर ना ताका लागून भायर सी पॉलिटिकल कॅरियर इज वन पार्ट सर्टन एथिक्स एंड प्रिंसिपल्स ही कारण ज्या वेळार हांव पक्षांत निवडणूक लढली तें तर खुबशे खुबशे लिडर भायर सरले तांकां तांकांय कळलें आसले त्या त्या वेळार की पॉलिटिकल करियर ना प्रश्न पॉलिटिकल करियराचो ना प्रश्न की जे तुजो पक्ष ज्या पक्षाक तूं रिप्रेजेंट करता पक्ष काम करतासना त्याचा हेल्प म्हणजे पॉझिटिव्हिटी कोणाक शकता विरोधी काय पक्षांत्य पक्षांना क्वेश्चन इज सो माय पॉलिटिकल करियर इज फायनली पीपल ऑफ कुमार्झला इलेक्शन अंतर्गत करण्यासाठी असणे झाले तीन ते तीन महिने पहिले करतो आपण तुका इलेक्शन बसबाजी आमची मतदार संघाचे लोक फिरत नाही मतदार मतदार संघाचे ग्लो करत तर बसलो 100% मतदार संघाच्या लोकांनी ते सांगले की तू यू कॉन्टेस्ट दिस इलेक्शन आम्ही कॉन्टेस्ट नाही सी फायनली इलेक्शन कॉल्ड दिस इज अ डेमोक्रेटिक सेटअप बी

की सी आय एम टॉकिंग अबाऊट ऑल ऑपोजीशन लिडर ऑपोजिशन लिडर्स ऑफ ऑल ऑपोजीट पार्टी ऑपोजिशन पार्टी रिलेटेड टू वन पर्टिक्युलर पार्टी बट इंस्ट्रक्शन ज्या वेळ येतात की पर्टिक्युलरली तू अम्या लिडर टार्गेट करू ओपन इट नी सो ऑपोजिशन लिडरांनी टार्गेट सी वॉट इज द नीड ऑफ द अवर आर वी गोईंग टू गेन समथींग बाय टार्गेटिंग ऑपोजिशन लिडर नो नीड ऑफ द अवर की वीव टार्गेट बीजेपीज इज ऑलमोस्ट ट्राय टू फिनिश गोवा प्रश्न कसे असा आय टोट यू द मुवमेंट नीटेड आफ्टर पार्लमेंट इलेक्शन दिस नी स्टार्टेड आफ्टर पार्लमेंट इलेक्शन त्याच्या पहिली नसले न कारण यु हव सीन मयड्रेस प्रेस प्रिव्हियसली ऑल्सो दे वर नथिंग अगेन्स्ट ए पॉलिटिकल पार्टी

I think he is the right person to answer your question. Sir, you have given TMC that time. See, I see. I was, I was in I wasn't TMC. Today I have resigned. So I I don't feel that I should comment what he has said on that. No, no I am not saying anything. See, I am not the That I think they will decide me. You don't know. I mean TMC. Do not follow my advice. Or king may not follow my advice. Do not do right. Definitely.

फीलनी पार्टी इन डेमोक्रेटिक सेटअप ख पक्षात येऊन निवडणूक जोडवार आता ती निवडणूक लढितना देर आर टू थिंग्स आय दर यो टू वीन ऑर कोणाक लोकांचे आता जनरल परसेप्शन किती झालं वेन यू आता फॉर एक्झाम्पल वेन यू टार्गेटिंग ओपोजिशन वीच इज नॉट निड ऑफर सी आयमन वीथ अ सेक्युलर आयडिओलॉजी आय बिलीव्ह इन आयडिओलॉजी डेट पर्टिक्युलर वॉज हिस्ट्री दिसता परिस्थिती तशी वेळार जी परिस्थिती त्या मार्गाने काही निर्णय घेऊचे पडटा सो आय डोंट फील की म्हणजे आय हॅव

सेक्युलर सेक्युलर पडत सो ट्राय टू अंडरस्टेंड वन थिंग आज पंचायत पक्षाचो पक्ष तूं हेड करता वेन यू आर हेडींग अ गूड पोझिशन इन अ पार्टी यू आर लिव्हिंग डेट पोझिशन फॉर अ कॉज पिपल वी डिसायड न्ही ह्या पक्षान गेलो त्या पक्षान गेलो सी फायनली

ते आता हा ताज कमेंट करू शकना आता पहिली म्हणजे व्हॅर मी माय आय एम एडी जर्नी आता नेक्स्ट असं मतदारसंघातील कार्यकर्ते करीत ते करतो सी आय एम पर्सन विथ अ सेक्युलर आयडिजी आय विल सपोर्ट अ पार्टी विथ अ सेक्युलर आयडोनिजी कारण जरा पार्टी Which are the party. You know, except BJP, all are secular parties. Okay. Except so, BJP, all other parties yeah, are secular. secular. See, secular ideology has got all parties for secular ideology. Okay, thank you. Okay, thank you.